सन्माननीय आपल्या खडकपूर्णा संत चोखा धरणाचे डेप्युटी इंजिनियर सन्माननीय कुमार लोहार साहेब यांच्या प्रशासकीय अथक प्रयत्नातून आज जे पूर्णा नदीच्या काठी असलेले जे गाव आहे, टाकरखेड भागिले, डिग्रस, निमगाव वायाळ, टाकरखेड वायाळ, तळेगाव, हिवरखेड पूर्णा, राहेरी खुर्द, राहेरी बुद्रुक, लिंगा, देवखेड, जवळका व तसेच छोटे मोठे जे गाव आहेत, या सर्व गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो उद्भवलेला होता, जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न उद्भवला होता, त्यासाठी मी नियमित गजानन भाऊ दराडे यांनी जे केलेल्या अर्जाचा पाठपुराठा आणि प्रशासनानं केलेलं सहकार्य व तसेच सन्माननीय आमदार सिद्धार्थ भाऊ खरात व सिंदखेड राजाचे आमदार माननीय मनोज भाऊ कायंदे यांच्या अथक प्रयत्नातून व त्यांनी केलेल्या पाठपुरातून लवकरात लवकर पाणी सोडवण्यासाठी जे प्रयत्न झाले आणि त्या प्रयत्नाचं फळ म्हणजे आज सन्माननीय उभयंत अब उप अभियंता साहेब कुमार लोहार साहेब यांच्या माहितीतून आज आपल्याला माहिती मिळणार आहे. सर, मी आपणाला विचारू इच्छितो की आज रोजी आपण जे संत चोखा धरणातून जे पाणी सोडलेलं आहे खडकपूर्णा धरणाच्या पात्रात, ते किती क्युसेकनं आणि किती दरवाजामधून पाणी सोडलेलं आहे?
तर सध्या आपण दोन दरवाजामधून पाणी सोडलेलं आहे आणि बत्तीसशे क्युसेक्स त्या येणं पाणी सोडलेलं आहे.
बरं, अंदाजे हे पाणी लिंगा देवखेडपर्यंत पोहोचण्यासाठी एक साधारण किती कालावधी लागेल?
तर बत्तीस ते तेहतीस तास लागेल.
बत्तीस ते तेहतीस तासामध्ये आपल्यापर्यंत पाणी पोहोचेल. परंतु सन्माननीय प्रशासनाची अशी विनंती आहे की गावकऱ्यांनी प्रशासनाला सहकार्य करून जे नदीवरले मोटार्स असतील, पाईप्स असतील, काही इलेक्ट्रिक टायर्स वायर्स असतील, त्या सर्व बाहेर काढून घ्यावे किंवा काही छोटे मोठे शेतकऱ्यांचे जे साधनं नदीमध्ये असतील ते सर्व त्यांनी वरती काढून घ्यावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. आणि तसेच या माध्यमातून मी परत एक आवर्जून सर्वांना उल्लेख करू इच्छितो की जर समोरील पुढे चालून साहेबांनी मला एक प्रश्न मांडला होता की जर खरोखर नेहमी करता जर आपल्याला पाणी हवं असेल तर आपल्याकडे जे थकीत पाणीपट्टी आहे ते सुद्धा भरण्याचं आपण लवकरात लवकर सहकार्य करावं आणि शंभर टक्के ते पूर्णत्वास कसं जाईल यासाठी सहकार्य करावे. आणि हे सहकार्य करण्यासाठी आम्ही प्रशासनाचा एक पाऊल पुढं आहे, परंतु गावकऱ्यांनी सुद्धा दोन पावलांना पुढे येऊन आपला हक्क त्यांच्यावर पूर्णपणे शंभर टक्के प्रस्थापित करण्यासाठी त्यांना सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद साहेब, आपण सोडल्या पाणी सोडल्याबद्दल आपले मानावे तेवढे आभार कमी आहेत. कारण का आज जी काळी आई आणि माझा शेतकरी बाप आणि शेतकरी मायबाप ज्या आतुरतेने या काळ्या नदीकडे बघत होते, त्या नदीचं पात्र उद्या थंड पाण्यानं थंडगार झालेलं असेल आणि माझी काळी आईसुद्धा उद्या तिचा घसा ओला होईल आणि हे शेतकरी बांधवांचं जे स्वप्न आहे, जे देखणं स्वप्न आहे हिरवं, ते पण साकार होईल आणि तसेच जनावरांच्या पिण्याचा पान प्रश्न आणि गावकऱ्यांचा पिण्याचा प्रश्न मिटेल. आणि यानंतर मी केलेल्या छोट्याशा खारीच्या वाट्याला सुद्धा हे यश आलं, याबद्दल मी मा जिजाऊचे धन्यवाद मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.